शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल हा फक्त परभणीमधला उत्साह नाही तर हा काल आम्ही जालन्यापासून सुरुवात केल्यापासून राजामध्ये सुद्धा असाच उत्साह होता पोहरादेवीमध्ये सुद्धा असाच उत्साह होता आणि जाता असताना आम्ही रूट वरती प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावोगावचे तरुण आजूबाजूच्या गावखेड्यातले तरुण रस्त्यावरती येऊन फाट्यावरती चौका चौकामध्ये येऊन आमचं तुऱ्यांनी स्वागत करतायत हजारोंचा जनसमुदाय पाच हजार दहा हजार पंधरा हजार वीस हजार लोक आम्हाला आडवी येत आहेत आम्ही आमच्या नियोजित कार्यक्रमाच्या आम्ही चार तास लेट चाललेलो आहोत यावरून तुमच्या लक्षात कल्पना आली असेल की ओबीसी भटक्या विमुक्तांच्या मनामध्ये जो आक्रोश आहे ज्या वेदना आहेत जी भावना आहे या मायबाप सरकारच्या प्राण्यापर्यंत गेला पाहिजे या सरकारला सरकारनं कुठंतरी यावरती भूमिका घेतली पाहिजे असं वातावरण आहे अधिवेशन सुरू आहे काय वाटतं सरकार पॉझिटिव्ह आहे का सगळ्या सोयऱ्या संदर्भात काय भूमिका महाराष्ट्रामधला ओबीसी त्यांना त्यांना विरोध करेल सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश हा ओबीसी सहन करणार नाही आणि अलीकडच्या कालावधीमध्ये कुणब्यांच्या ज्या चोपन्न लाख नोंदी झालेल्या आहेत या नोंदींच्या विरोधामध्ये या महाराष्ट्रामध्ये इथून पुढच्या कालावधीमध्ये भव्य दिव्य असं मोठं आंदोलन लोकशाही मार्गाने उभं केलं जाईल सरकारवर आमचा भरोसा नाही सरकार म्हणते आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही आणि दुसऱ्या बाजूला जरंगे म्हणतायत की आम्ही ऑलरेडी कुणब्याच्या नोंदीद्वारे ओबीसीच्या आरक्षणात घुसलोय ऐंशी टक्के घुसलोय आणि सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाद्वारे आम्ही शंभर टक्के घुसणार आहोत ओबीसीचं आरक्षण संपलं ना जर मराठा ओबीसीच्या आरक्षणामध्ये आला तर बलुता टिकेल आलुतेदार टिकतील भटके विमुक्त जाती जमाती टिकतील त्यांची पोरं मराठा समाजाच्या तरुणांच्या कॉम्पिटिशनला उतरतील का कारण शिक्षण संस्था त्यांच्या नोकऱ्या देणारे ते लॉ मेकिंग आणि लॉ इम्प्लिमेंटेशन कायदा बनवणारे आणि कायदा अंमलात आणणारी माणसं शासन करती जमात कोण आहे आणि मग शासन करती जमात जर मागास होत असेल तर मग पुढारलं कोण बलुता पुढारला ओबीसी पुढारला ओबा ओबीसीनी कारखानदारी चालवली ओबीसी रिटर्न रिटर्न आगेन आगे, आगे निवडून येतात आमदार खासदार होतात ओबीसीने महाराष्ट्र हातात घेतलाय ओबीसी महाराष्ट्र व्यतीच धरलाय ओबीसीने जाळपोळ केली आंदोलन केली काय केलं नक्की ओबीसीने या प्रश्नाचं उत्तर आताच्या मुख्यमंत्र्यांनी द्यावं अन्यथा तुम्ही जी शपथ घेतली बारा करोड जनतेचं दायित्वाची तुम्ही ही शपथ विसरलाय तुम्ही घटनेचा द्रोह करताय तुम्ही कायदा भंग करताय अशी आमच्या ओबीसीच्या तरुणांची भावना आहे वेळोवेळी त्यांच्या कृत्यावरून दिसून आले त्यांची प्रत्येक आंदोलनाला मागणी वेगळी असती लोकसभेला त्यांनी बैठका लावून बैठका लावून माणसं पाडली आणि एक वक्तव्य त्यांचं या महाराष्ट्राने ऐकलं ओबीसीचा माणूस असा त्याला पराभूत करा की पुढच्या पाच पिढ्या निवडून नाही आल्या पाहिजेत हे कोण म्हणाले त्यामुळे ह्या माणसाचा अजेंडाच पॉलिटिकल आहे हा माणूस पॉलिटिकल अजेंड्यावरच चालतोय या माणसाला आरक्षणामधला र आरक्षणामधला काही सुद्धा एक एक टक्का सुद्धा ज्ञान नाही हा कोण सोशल रिफॉर्मर नाही हा कोण विचारवंत नाही हा कोण तज्ञ नाही आणि घटनेचा वेळोवेळी घटनेची पायमल्ली करणारा हा माणूस ओबीसीचे हक्क अधिकार डावलणारा माणूस आम्हाला नाही तर कुणालाच नाही म्हणणारा माणूस कसं देत नाही बघू म्हणणारा माणूस म्हणजे घटनेला चॅलेंज करणारा माणूस एका आंदोलनाचं नेतृत्व करतय आणि त्याला शासन एंटरटेन करत आहे हा आमच्या ओबीसीच्या मनामधला राग आणि घोष आहे okay. कालावधीत मंडल आयोग इम्प्लिमेंट होऊन सत्तावीस सत्तावीस वर्ष झाली आत्ता त्या घ्या आला आमचा मराठा बांधव काय करत होता गेली सत्तावीस वर्ष सत्तावीस वर्ष त्यांना कुणब्याच्या नोंदी सापडल्या नाहीत जो खरा कुणबी आहे तो ओबीसी आरक्षणातच आहे आमचा त्यांना कुठलाही विरोध नाही जो कोकणातला आहे रायगड जिल्ह्याच्या दक्षिणेला आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या उत्तरेचा जो कुणबी आहे तो खरा ओबीसी आहे जो आमचा वराडी कुणबी आहे जो आमचा तिरळे कुणबी आहे हे हे कुणबी जे ओरिजिनल जे ज्याला कुलगावा करावा लागला ज्याला दुय्यम वागणूक मिळाली ज्याला गावगाड्यामध्ये दुय्यम स्थान मिळालं तो कुणबी आमचाच आहे तो ओबीसी मधलाच आहे हे कुठले कुणबी एवढे उशिरा जागा झालेले कुणबी कसे काय पुढे आले या प्रश्नाची उत्तर आम्हाला या सरकारकडून पाहिजे शंभर टक्के हे बघा मुख्यमंत्री हे मराठा समाजाच्या म्हणजे स्वजाती आंदोलनाला रेड कार्पेट घालतात आणि ओबीसी बहुजनांच्या आंदोलनाकडे फिरकत सुद्धा नाहीत काय म्हटलं पाहिजे आम्ही त्यांना मग आम्ही त्यांची रयत नाही आहोत का आम्ही त्यांना मतदान केलं नाही का पन्नास साठ साठ टक्के लोकांचा तुम्ही मताचा अधिकार काढून घेतला काय आम्हाला तुम्ही एवढं गृहित धरता आम्हाला वेड्यात काढता आम्ही कसं म्हणावं तुम्ही आमचे आहात मुख्यमंत्री नाही विश्वास अजिबात नाही उप, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात ओबीसी आमचा डीएनए आहे डीएनए असेल तर पुढे यावं आणि खरं काय ते सांगावं की नक्की ओबीसीचं चाललंय काय झालंय काय ओबीसीचं द्यावं उत्तर उत्तरांच्या मागण्या जर शासन केलं की प्रत्येक विधानसभेत तुम्ही उमेदवार उभी करणार आहात हे बघा आम्ही आत्ता सध्या हक्क आणि अधिकाराची लढाई लढतोय आम्ही ओबीसींच्या सन्मानाची लढाई लढतोय गावगाड्यामधला जो नाराज ओबीसी आहे ज्याला आता तो जो संभ्रमित आहे त्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करायचं काम करतोय हे सरकार जर आमच्या हक्क अधिकारांचे जर संरक्षण करण्यात कमी पडलं तर आम्ही प्रसंगी त्या सुद्धा ऑप्शनला जाणार राजसत्ता अंतिम आहे त्यांना मताचं गणित कळत असेल निवडणुकीचं गणित कळत असेल आमदार खासदारकीचं गणित कळत असेल तर ओबीसी सुद्धा एकवटेल ओबीसी सुद्धा एक येईल आणि प्रसंगी आम्हाला तिकडे जावं लागेल येणाऱ्या दिवसामध्ये उमेदवार उभं करण्याचं मत आहे मग ओबीसी कडून तसं काही विचार सुरू आहे जरांगे ले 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 देखे देखे देखे। जरांगे उमेदवार उभे करून करणार आहेत काय तुम्ही मुख्यमंत्री तुमचेच आहे आमदार तुमचेच आहेत खासदार तुमचेच आहेत जरांगे आमची भूमिका ओबीसी एकवटेल ओबीसी विचारानं काम करेल ओबीसी ओबीसीला मतदान करेल